आम्हाला पांडुरंग संकट असतोय. आमच्या मनात असला की भाऊ संकट देव आहे.
बरोबर.
हा देव इथं काळजात आहे आमच्या.
हे तुमच्यासोबत दरवर्षी वारीला येते?
हा, पोटात असताना येते.
पोटात असल्यापासून अजून बी ही वारीला येते.
चालायला माऊलीचा आशीर्वाद असतो ना माग, त्यामुळं काय वाटत नाही.
भगवंत चालितो चाले हे शरीर कोणाचे सत्य, कोण बोलविते हरी, सगळा देव करतो.
मीरा नाची रे, मीरा नाची रे, पगा घुंगरू बांध नाची.
दरवर्षी पंढरपूरला वारी निघते. या वारीत लहान मुलांपासून 70, 80, 90 वर्षाच्या आजोबांपर्यंत सगळे लोक सामील होतात. एकदा काही वारी निघाली की लाखो वारकरी या वारीत सामील होतात. या वारीत कोणी टाळ मृदुंग घेऊन जातो तर कोणी डोळ्यात फक्त परमेश्वराची भक्ती घेऊन जातो. फक्त त्यांचा एकच जागर चाललेला असतो, विठ्ठल विठ्ठल. आणि या विठ्ठलाच्या एका हाकेवरती हे लाखो वारकरी या वारीत सहभागी होतात. जाणून घेऊया याच वारकऱ्यांबद्दल, यांची वारी कशी असते, हे वारीत काय आनंद घेतात आणि यांना या वारीची का ओढ लागलेली असते.
कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारुवार, तया नमस्कार वारुवार, न पाहे याती कुळाचा विचार, न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानबाई, भक्त करुणा कर ज्ञानाबाई, न पाहे याती कुळाचा विचार, न पाहे याती कुळाचा विचार.
किती वर्ष झाले तुम्ही वारीला जाताय?
5-6 वर्ष झाली.
5-6 वर्ष. हे तुमच्यासोबत दरवर्षी वारीला येते?
हा, पोटात असताना येते.
पोटात असल्यापासून अजून बी ही वारीला येते. बारामतीपासून पंढरपूर पर्यंत ही चालतं.
चालते.
नाव काय?
त्याजवळ स्वप्नाली.
स्वप्नाली.
आम्ही 2007 पासून चालू केलेली आहे वारी, आतापर्यंत चालूच आहे.
वारी तरी 20 वर्ष, 20 वर्ष झाले का ना सर वारी?
28 वर्ष झाले, पूर्ण झाले.
39 वर्ष झाली.
वारीचा नाद कसं काय लागला?
वारीचा नाद परमेश्वरात लावून दिला, विठ्ठलच घुसला आतमध्ये.
एखादा नाद आहे ना, एक वर्ष असतो, 2 वर्ष असतो, 27 वर्ष.
27 वर्ष झालं नाद आहे, सतत सतत नाद, नाही, 27 वर्ष.
जाळीस तरी भरला रित्ता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने दिला विठ्ठल विठ्ठल.
एवढं 300-300 400-400 किलोमीटर वारकरी माऊली चालत असतात.
हो.
वय 70 असतंय, कुणाचं 80 असतंय, कसं काय जमतंय या वयात?
होय. चालायला माऊलीचा आशीर्वाद असतो ना माग, त्यामुळं काय वाटत नाही.
भगवंत चालितो. चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलविते हरी, सगळा देव करतो. त्यात आमच्या एवढी सामर्थ्य नाही, हातापायामध्ये शक्ती नाही, पण सगळं जे करतो भगवंत करतो.
स्वप्नाली 8 वर्षाची आहे आणि ती बोलू शकत नाही, मुकी आहे, सांगायला पण कसतरी वाटतंय मला. ती गेली 8 वर्ष झालं वारीला स्वतः चालत जाते तिच्या घरच्यांसोबत. तिची आई तिला दरवर्षी घेऊन जाते. काय या वारीची गोष्ट सांगू, इतक्या लोकांना भेटतोय, इतक्या लोकांशी बोलतोय, ऐकावं ते नवलच वाटतंय. म्हणजे असं आहे की तिला पण मी प्रश्न विचारू शकत नाही, बोलायची भरपूर इच्छा आहे. पण वारीला जाताना तुम्ही अभंग म्हणताय, आता पण म्हणतो, तुमचा कोणता आवडता अभंग आहे?
आवडता अभंग हे आता चाललेला ते होता आणि पांडुरंगाचा बी.
एखादा अभंग म्हणून दाखवू शकता?
उभा कसा विठेवरी, हो उभा कसा राहिला विठेवरी, उभा कसा राहिला विठेवरी, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विठेवरी, उभा कसा राहिला विठेवरी, उभा कसा राहिला.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणच देव होय गुरु, आपणच देव होय गुरु, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव.
वय काय तुमचं?
70.
एक प्रश्न विचारतो की ह्यांचं वय 70 आहे, ह्यांनी एवढ्या चांगल्या भाषेत एवढा भारी अभंग म्हणाले. वारीत असं जर बघायला गेलं कुठल्या तर माणसाला म्हणा तुम्ही फुगडी घाल, एक माणूस फुगडी घालणार नाही. वारीत 70-70 80-80 वर्षाची लोक आवर्जून फुगडी घालतात. कस काय जमते होय?
ही माऊलीची कृपा आणि प्रेम, प्रेमापोटी.
माऊलींच्या
वृद्ध होती तरणे रे. हे इथं काय म्हणले भगवंता चिल्लायला आहे, कसं करीन म्हणून सांगता येत नाही. झाडाचे पाने हले ज्याची सत्ता, राहिले अंता मग सगळं जे चालतंय त्या भगवंताच्या लीलेने चालतंय. म्हणजे आम्हाला काही त्याचं कसं चालतंय हे आम्हाला सुद्धा काही कळत नाही. ही लीला आहे भगवंताची.
ती ताकद देणार पांडुरंग, माऊलीची ताकद आहे.
हा, बरोबर.
पावसानं आम्हाला साथ दिली पाहिजे. बरोबर.
बरोबर.
आता आम्ही इतक्या औरंगाबादून पायी पायी आलो, आमची हा पावसाने साथ दिली पाहिजे, कारण की आम्ही पायी पायी चाललो.
हा, पावसाने साथ दिली. बरोबर.
तुम्ही आम्हाला खाणं पिणं करते, त्यांचे आम्ही लय उपकार आहे आम्हाला तुमचे.
बरोबर.
देव राखी तयाशी मारील कोण, न मोडे काटा हिंडता वन, न जळे न बुडे न वे काय. देवाची कृपा झाल्यानंतर ना ते जळत नाही, बुडत नाही आणि मरत नाही.
बरोबर. बरोबर.
विषय ते अमृत पाहिजे. विषाचं काय होतं? अमृत होतं.
अमृत.
मीरा नाची रे, मीरा नाची रे, पग घुंगरू बांध नाची रे, विष का पेला रानाची ना भेजा, पिवत मीरा हाची रे, मीरा नाची रे, मीरा नाची रे, पग घुंगरू बांध नाची रे.
माऊलींचा असा चमत्कार तुम्ही ऐकलाय किंवा तुमच्या माहितीत आहे किंवा तुम्ही स्वतः काय सांगाल?
नाही, आम्हाला अनुभव आलेला आहे काय, कारण मागच्या 2 वर्षापूर्वी माझे गुडघे दुखत होते भयंकर, गुडघे दुखत होते मला पायरीवर चढता येत, घराची पायरीवर चढता येत नव्हतं.
काय म्हटले? हा.
आणि वारी जवळ आली, माझं मन काय थांबना, मी आलोच.
बरोबर.
इथं आल्यानंतर माऊली दर्शन घेतलं का नाही, पंढरपूर जाऊन घरी जाईपर्यंत गुडघा दुखलाच नाही, कंबर बंद झाली.
माऊलींची कृपा आहे, दुसरं काय आहे?
आमचा गंगाखेडा ऍक्सिडेंट झालता, त्यात 5 माणसं गुदरले होते आणि सगळे वाचले, 70-80 माणूस होते. मी त्यातलाच आहे. देवाचा चमत्कार, पांडुरंगाचा, माऊलीचा.
एक विचारतोय, पंढरपूरला गेल्यावरती वारीतल्या सगळ्याच वारकऱ्यांचं दर्शन होईल असं नाही, लय कमी वारकऱ्यांचं दर्शन होते. कोण नामदेव पायरीचं दर्शन घेते, कोण कळशाचं दर्शन घेते. म्हणजे गेल्यावरती प्रत्येकाचं दर्शन पण होत नाही. पण दरवर्षी कसं काय वारीला मग गेलं जात?
इथलचा नियम असा आहे की चंद्रभागे स्नान विधितो हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान, अवघेची तीर्थ घडती एक वेळा, चंद्रभागा डोळ देखील या. आम्हाला काही करायची इच्छा नाही, आम्हाला फक्त चंद्रभागेचं दर्शन झालं, स्नान झालं, पुंडलिकरायाचं दर्शन झालं की आमचं समाधान होतो, प्रदक्षिणा झाली, आनंदी आनंद प्राप्त होतो. आणि भगवंताचं कळसाचं कळस बघितला की डोळे भरून आनंद होतो आणि सद्गदित कंठ होतो.
आम्हाला पांडुरंग संकट असतोय.
माऊली.
आमच्या मनात असला की भाऊ संकट देव आहे.
बरोबर.
हा देव इथं काळजात आहे आमच्या.
हे जे मांदियाळी आहे का नाही, हेच खरं भगवंताचं रूप
हा.
हेच दर्शन आहे भगवंताचं.
आहे, हे दर्शन खरं दर्शन.
म्हणजे माऊली ह्या तिथे जाऊन बघण्यात नाही, त्या मनात
नाही नाही नाही, बघण्यात नाही, नाही नाही, बघण्यात नाही आनंद. याच्यामध्ये वारीमध्येच आनंद जास्त आहे.
म्हणजे या वारीतच तुम्हाला माऊली भेट जात.
हा, वारीतच माऊली भेटते आम्हाला, दररोज भेटते, दररोज दर्शन होते.
माऊली सगळ्याच्या आत्म्यात आहे, संघच आहे आमच्या.
बरोबर.
आत्ताच्या तरुणाईला तुम्ही काय संदेश देशील या वारीत?
काय वारीला चला म्हणतोय, पण ती काय लोक येत नाहीत.
काय म्हणतात लोक?
नाही नाही, ती काय तुमचं तुम्ही म्हातारपणी आता तुमचं तुम्हीच करा.
पहिली लहानपणापासून जी आता जी वारकरी आहेत किंवा संत मंडळी आहेत, ती लहानपणापासून यासनं त्याचा नादच जास्त आहे हो. तसं लहानपणापासून आताची पिढी जी आहे ती करू शकत नाही ना, व्यसनाधीन झाली आहे, त्या मार्गावर नाहीच, असं माझं मत आहे.
त्यांना जे तरुण पिढी आहे यांना की भगवंताला आम्ही अशी विनंती करतो की याला सद्बुद्धी दे आणि तुला काय करता येत नाही. राईचा डोंगर पर्वत राई, मग देवाला म्हणजे डोंगराची राई करता येते आणि राईचा डोंगर करता येतो, मग देवा तुला काय करता येणार नाही? पिढी बदलण्याकरता तुझ्याच हातात कास राहील. तू हा जर अशी सद्बुद्धी यायला जर दिली तर विश्वास यायला विषय सोडून हे पंढरीच्या वारीला निघतील. हे तू असं काही कर, आम्ही असं भगवंताला ते सागडं घालतो.
जन्मोजन्मी सांभाळिले, क्षमा करा अन्याय, कृपा करी देवा आम्हा तूची मायबाप. अनंत जन्मापासून भगवंताने आम्हाला सांभाळले, हा मग तेच आमचा मायबाप.